अ, मानखुर्दमधील अ, नॅशनल इंग्लिश स्कूल ही समता एज्युकेशन ट्रस्ट मार्फत संचलित एक अ, चांगली श- शाळा आहे. अ, झोपडपट्टी भागातील ही उत्तम शाळा असून चा- चांगल्या दर्जाचं शिक्षण या ठिकाणी विद्यार्थ्यांना दिलं जातं. विद्यार्थ्यांच्या फक्त बौद्धिक प्रगतीकडे लक्ष न देता एकूणच शिक्षणाची प्रक्रिया ही आनंददायी व्हावी यासाठी आज जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे, अशा प्रकारचे कार्यक्रम अ, त्या ठिकाणी आयोजित करणं गरजेचं असतं. हे लक्षात घेऊन अ, या ठिकाणी वेगवेगळे उपक्रम या शाळेमार्फत राबवले जातात. अ, संस्थेचे चेअरमन जे आहेत ॲडव्होकेट सुनील सर, हे स- एकूणच विद्यार्थ्यांच्या प्रगतीसाठी अ, नेहमी झटत असतात आणि अ, शाळेतील शिक्षकांना अ, वेगवेगळे उपक्रम राबवण्यासाठी प्रोत्साहित करत असतात.
तर पालकांबद्दल तुम्ही काय सांगाल की पालकांनी आपल्या मुलांना आपल्या या शाळेमध्ये अ, शिक्षण घ्यावं किंवा चांगली शाळा असल्यामुळं चांगलं शिक्षण मिळेल, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
धन्यवाद. <clears throat> पालकांनी विद्यार्थ्यांच्या फक्त बौद्धिक प्रगतीकडेच लक्ष न देता अ, विद्यार्थ्यावर चांगले संस्कार होतील आणि विद्यार्थी एक चांगला नागरिक घडेल, अ, त्याला अ, भविष्यात येणाऱ्या ज्या अडचणी आहेत किंवा भावी जीवन अ, सुकर जगता यावं अ, याकडे पालकांनी लक्ष दिलं पाहिजे आणि या सर्व गोष्टी शाळेतून चांगल्या पद्धतीने होतील अ, किंवा विद्यार्थी अ, चांगला घडवला जाईल, एक चांगला नागरिक बनेल, अ, यासाठी अ, नॅशनल इंग्लिश स्कूलमधून निश्चितपणे अ, चांगल्या पद्धतीचे प्रयत्न अ, शिक्षक, अ, त्याचप्रमाणे मुख्याध्यापक आणि संस्थेचे चेअरमन ॲडव्होकेट सुनील सर अ, यांचा असतो. अ, त्यामुळे विद- अ, या ठिकाणी पालकांनी या शाळेमध्ये अ, शिक्षकावर, शाळेवर विश्वास ठेवण्यास अ, काही हरकत नाही.
फार आनंद झालेला आहे की आज अ, आमच्या विभागातले जे शाबासकीचा थाप दिला की माणूस का होतो की फार प्रोत्साहित होतो. आज एकोणीस वर्ष या शाळेला होतोय आणि एकोणीसावा वर्धापन साजरा करत असताना जसं बाबासाहेब आंबेडकर बोलले होते की श- शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि जो तो पिणार ते गुरुकुलाशिवाय राहणार नाही. म्हणून मानखुर्दसारख्या जसं तर मुस्ताक शेख सरांनी सांगितलं की सर स्लम एरियातले विद्यार्थी आहेत, या स्लम एरियातल्या आम्हाला हे दूध पाजायचं आहे की त्यांनी प्रत्येक क्षेत्रामध्ये त्यांचा तो ठसा उमटवला पाहिजे आणि ते प्रयत्न आम्ही पूर्णपणे करत आहोत.
नॅशनल इंग्लिश हायस्कूलला एकोणीस वर्ष पूर्ण होत आहेत आणि गेल्या एकोणीस वर्षामध्ये नॅशनल इंग्लिश हायस्कूलने विद्यार्थ्यांचा शिक्षणाचा दर्जा कसा वाढावा यावर विशेष भर दिलेला आहे आणि विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास व विद्यार्थ्यांच्या कलागुणांना कसा वाव देता येईल यावर विशेष भर दिलेला आहे. त्याकरिता विविध स्तरावर कार्यक्रम आयोजित केले जातात. शिक्षक आणि विद्यार्थी आणि तसेच पालक यांचा त्रिवेणी संगम आणि त्यांचे सहकार्य, त्यामुळेच आज आपण इथे बाल महोत्सव साजरा करीत आहोत. आणि आमचे विद्यार्थी हेही याचा शिक्षक आणि विद्यार्थी आणि पालक यांच्या सहकार्य आणि प्रतिसादामुळेच आमचे विद्यार्थी विविध स्तरावर पोहोचले आहेत. हे आजच्या कार्यक्रमाला तुम्हाला पाहायला मिळेल आणि thank you, धन्यवाद.
आणि अ, पालकांना तुम्ही आव्हान काय कराल?
पालकांना म्हणेल की आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित राहून तुमच्या विद्यार्थ्यांचे कलागुण त्यांनी स्वतःच्या डोळ्यांनी बघावेत आणि त्यांच्या विद्यार्थ्यांचे, त्यांच्या मुलांचे कलागुण कुठले निपुण आहेत ते ओळखून त्या दिशेने त्यांनी त्यांना खरंच प्रोत्साहन द्यावं अशी माझी इच्छा आहे.
मेरा बेटा नर्सरी से दसवीं तक है, माशाअल्लाह बहुत अच्छा है स्कूल. हाँ, इसको आगे और और डेवलपमेंट होना चाहिए इसके लिए.
क्या डेवलपमेंट क्या होना चाहिए?
ये स्कूल एक एक जगह नहीं है, मतलब ये बिल्डिंग में ये एक जगह होना चाहिए, जब इसमें और बच्चे पढ़ने के लिए और आ सकते और उसमें ये होएगा, डेवलपमेंट होएगा. एक हाँ, बहुत अच्छा है.
यहाँ पे शिक्षा कैसी मिलती है?
शिक्षा के लिए कुछ टेंशन है, माशाअल्लाह बहुत अच्छा है. टीचर्स लोग, सर लोग सब माशाअल्लाह अच्छा है.
खूप छान वाटतंय. बऱ्यापैकी संश मुलं एकत्र झालेले आहेत. अशी स्पर्धा दर रोज रोज हो अशी इच्छा आहे. माझी मुलगी सई नवले फर्स्ट स्टँडर्डला आहे. ज्युनियरपासून त्या शाळेत आहे. शाळेचा एक्सपिरियन्स एवढा चांगला आहे की अख्ख्या लल्लूभाईमध्ये एक नंबर ही शाळा मानली.
हाय वर्षाचा कार्यक्रम म्हणून आम्ही आलो इथे सगळेजण. आता कार्यक्रमलाच चाललो आहे आतमध्ये.
ही शाळा कशी आहे?
एक नंबर शाळा आहे.
शाळेचं शिक्षण कसं आहे?
चांगलं आहे, चांगलं आहे शिक्षण.
तुम्ही किती वर्षापासून तो तुमची मुलं
आता माझी सिनियरला आहे पोरगी.
त्याबद्दल काय सांगा?
माझं नाव देवीदयाल जयस्वाल आहे. माझे मुली आणि मुलगा दोन ह्या शाळेमध्ये शिक्षा आहेत.
किती वर्षापासून?
शिक्षण पण चांगले आहेत. सिनियर के जी, मोठी K G, first triangle, second, fourth. माझी मुलगी सेकंडमध्ये आहे आणि मुलगा फोर्थमध्ये आहे. शिक्षण एक नंबर आहे आणि ॲन्युअल फंक्शन असतो, कशी पार्टी असते, काय असते, एक नंबर शाळा आहे. लल्लूभाई कंपाऊंडमध्ये नॅशनल शाळा एक नंबर आहे. माझी मुली सेकंडमध्ये आहे आणि मुला फोर्थमध्ये आहे. आणि
शाळेच्या विशेष गोष्ट काय आहे? शिक्षण महत्वाचं आहे की आणखीन काय गोष्ट महत्वाची आहे?
शिक्षण पण चांग ॲक्च्युली शिक्षण पण चांगलं आहे आणि जे म्हणजे फॅमिली प्रोजेक्ट असतो ते पण चांगला आहे. आणि काही असू, होमवर्क असू या शिक्षण असू, व्हॉट्सअपमध्ये या तर कॉल करून ते लोक सांगतात.
तुम्ही याचं सर्व श्रेय कोणाला द्याल?
नॅशनल शाळा.
आणि म्हणजे महत्वाचे कोण सर आहेत, प्रिन्सिपल आहेत की?
योगेश सर, योगेश सर. आणि त्याच्यामध्ये एक टीचर आहे, Harsha teacher. She is very nice, Harsha.
तर नॅशनल इंग्लिश स्कूलच्या एकोणीसाव्या वर्धापन दिनानिमित्त माझ्याकडनं खूप खूप मनपूर्वक शुभेच्छा. खरं तर हा एकोणीस वर्षांचा हा इतका मोठा संघर्ष, हा इतका मोठा प्रवास आणि त्याचं प्रारूप म्हणून आजचा हा इतका मोठा दैदिप्यमान असा सोहळा बघून मन खरंच अभिमानाने भरून आलंय. कारण सरांचं स्ट्रगल आणि त्या स्ट्रगलला लागलेली एक सोनेरी फुलं आहेत असं मला वाटतं. खरं तर आजच्या दिवशी त्यांच्या खूप मोठ्या मोठ्या गोष्टी आज घडणार आहेत. सरप्रायझिंगली आज ते ज्युनियर कॉलेजची देखील घोषणा करणार आहेत. खरं तर हे सगळ्यांसाठीच एक मोठं धाडस सर करतायत आणि त्यांच्या या धाडसाला माझ्याकडून, माझ्या सगळ्या संस्था संघटनांकडून मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो.